तर SheikhHasina या दिल्लीमध्ये आश्रयाला आलेल्या आहेत आणि आता भारताची कट्टर शत्रू ही बांगलादेशच्या पंतप्रधानपदी बसेल का हा सवाल उपस्थित होतोय, कारण माजी पंतप्रधान खालिदा झिया या आता तुरुंगातून सुटणार आहे. SheikhHasina या दिल्लीमध्ये आश्रयाला आल्या आहेत. खरं तर त्या लंडनला जाणार होत्या, तत्पूर्वी त्यांनी दिल्लीमध्ये आश्रय घेतलेला आहे. कोण आहेत खालिदा झिया पाहूयात. प्रमुख विरोधी बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीच्या त्या प्रमुख आहेत. झिया यांचा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी बंगालमधल्या जलपाईगुडी इथे झाला. पती झियाउर रहमान यांच्या हत्येनंतर राजकीय कारकिर्दीला त्यांच्या सुरुवात झाली. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्या बांगलादेशच्या पहिल्या पंतप्रधान झाल्या. खालिदा झिया आणि त्यांच्या दोन मुलांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत.